डोली विशेष असते की बा याच्यात लिहिलं म्हणजे लेक चालली सासरला, म्हणजे डोली असते जे विदाईच्या वेळेस जे असतात. तर नमस्कार मित्रांनो, आज स्पेशल व्हिडिओ आहे आपला व्हिडिओ. आज आई आहे इकडेच. नमस्कार का सर्वांना. तर आईचा नमस्कार घेतलेला आहे आणि आईची सून म्हणजे आपली माझी मिसेस राधिका, ती पण आपल्या व्हिडिओमध्ये आहे. तर नमस्कार करतो पण इकडे सर्वांना. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज पहिल्यांदा आलेल, म्हणजे याच्या आधी पण आलेले आहे, पण आज स्पेशल म्हणजे आपली आई आणि राधिका दोघंजण स्पेशल व्हिडिओमध्ये आलेले आहे. तर त्याच्या हिशोबानं आज विशेष आहे की आज सर्व जे लग्नातनी रुखवताचं सामान होतं, तर ते रुखवताचं सामान तुम्हाला दाखवायचं होतं स्पेशल. त्याच्या हिशोबानं सर्वजण म्हटलं एक स्पेशल शूट घ्यावं आणि सर्वजण एक चांगल्या प्रकारचं बोलणं पण होईल त्याच्या हिशोबानं. काय ते कशाचा प्रसाद आहे? तर मित्रांनो बघा, समर्थ आणि आमचेच मोठे बाबा म्हणजेच भवन मोठे बाबा आणि काका विकास काका, तर हे गेले होते सर्व पंढरपूरला. तिथं गेलेत ते, पण चांगलं त्याचं थोडंसं दर्शन झालं, घेतलं त्यांनी दुरूनच आणि लगेच आले. तर बघा अशा प्रकारचं मनू, मनू तुझ्या बांगड्या दाखव, बांगड्या दाखव. तर बघा मनूच्या बांगड्या बघा, पंढरपूर आणलेले काकाने बांगड्या. आणि कार पण दाखव, जीप दाखव, जीप. ती जीप नाही का, खालची जीप दाखव. हा, तर बघा अशा प्रकारचं लहान लहान खेळणी. आणि देऊला पण तुला काय आणलं? ती घड्याळ नाही, गाडी पण आणली मोठी. देऊला पण आणलेलं आहे सर्व सामान, कारण पंढरपूरला गेलते ते आणि लगेच आले तर दर्शन वगैरे घेऊन. आणि श्लोक पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये, पाहिलं असं श्लोकला पण. आणि विशेष म्हणजे बघा, विनयची शाळा सुटली आणि विनय इकडे आलेला आहे अभ्यास करायला. विनय आणि श्लोक दोघं भाऊ. विनय कितीत आहे तू? तिसरीत आहे का चौथीत आहे? तर विनय तिसरीत आहे आणि श्लोक आपला पहिलीत गेलेला आहे. श्लोक इकडेच नमस्कार कर सर्वांना. श्लोक पण आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर म्हटलं चला एक विशेष व्हिडिओ दाखव. म्हणून पण थोडंसं लगडा लागलेलं आहे. तर इकडे सामान जे आपण आलेलं आहे सामान रुखवताचं, तर इकडे सर्वांना दाखवून, इकडे सर्व सामान दाखवून देशील सर्वांना. आणि वहिनी पण आहेत हा. म्हणून लढत आहे म्हणून घेऊन जाते लगेच. तर बरंच सामान असते रुखवतामधलं. तर ते सामान कसं सर्व घरगुती जे सामान असते सर्व. तर बघा अशा प्रकारचं हे काय जे घागर असते कृष्णाची. अच्छा, दहीहंडीचं आहे ते आहे ना. तर अशा प्रकारचं दहीहंडीचं वगैरे असते त्या हिशोबानं. आणि सर्व बाकीचं सामान पण आहे, टोपल्या वगैरे. हे टोपल्या कुकाच्या आहेत का? कुंकाच्या टोपल्या आहेत ते. आणि हे हा रथ आहे, बैलगाडी आहे.
तर अशा प्रकारे सर्व थोडं थोडं सामान दाखवून त्यामधलं इकडेच काय काय आलं रुखवतामध्ये सामान, तर सर्व असं सामान आहे बघा. हां. आणि विशेष हे पण आले डोली. डोली विशेष असते किंवा याच्यात लेक चालली सासरला, म्हणजे डोली असते जे विदाईच्या वेळेस जे असतात ना नवरीला, त्याच्या हिशोबाने केलेलं असते सर्व. आणि तू पण दाखवू लाग थोडंसं ते काय आहे हातामध्ये. तर आईनं बघा अशा प्रकारचं रुखवतातलं जे मेन हे पण एक गोष्ट चांगले राधा आणि कृष्ण. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की राधिकानं स्पेशल एक नाव घेतलं होतं, तर ते बिलकुल त्याला सूट होते त्याच्या हिशोबानंच. तुम्हाला मागचा व्हिडिओ बघितला समजेल तुम्हाला कुठलं नाव घेतलं तिनं तर. आणि अशा प्रकारचं बघा हे देवघर वगैरे जे असतात, देवघर म्हणतो आपलं देवघर इकडं आहे आणि तुळशी वृंदावन असं आहे. आणि सर्व बरंचसं सामान आलेलं आहे. आता ते काय काय दाखवा तुम्हाला सर्व दाखवून चालू आहे, तरी जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवू. हां. तर दाखव सर्व एक एक सामान सर्वांना काय काय आलं आपलं. तर बघा हे विशेष म्हणजे हे फ्रेम आहे. तर हे माझं पहिलं गिफ्ट माझ्या बायकोनं दिलेलं. ॲक्च्युली त्यामध्ये फोटो टाकायचे आहे पण ते बाकी आहेत. तर हे थोडंसं आधीच आहे. आणि देवघर वगैरे चाललं आहे. आणि बरंच सामान दाखव सर्व एक एक. का हे काय? अच्छा, सनई असतात. अच्छा, हे असते का सनई? ढोल, ढोल आहे ना. आणखी सर्व बारीक सामान असते. हां, तर हे पण एक घड्याळ आहे स्पेशल राम म्हणून, जय श्रीराम बजरंगबलीची. तर हे पण आहे. चालू आहे ते चालू घड्याळ आहेत ना, सहसा चालू घड्याळमध्ये सेल नसते. आणखी काढ ना त्यातलं सामान दाखवून तू पण. बरंच सामान आहे त्यामध्ये सर्व तुम्हाला दाखवतो. इकडेच मतलब स्पेशल रुखवतामध्ये काय काय सामान असते ते सर्व दाखवत त्याच्या हिशोबानं आहे ना. सर्व सामान दाखव, काढ ना सर्व, वर ठेवलं तरी चालते. तर विशेष म्हणजे आमचं जर का एक चांगलं बोलणं होईल आणि आईचं आणि दोघं सर्व सामान वगैरे दाखवेल त्याच्या हिशोबाने एक व्हिडिओ वगैरे घेतलेला आहे. तर हे शोकेसचं सामान आहे सर्व, शोकेस पण असते. आणि हे का, अच्छा, हे झुंबर वगैरे असतात, देवघराचे झुंबर असतात ना. आणि हा आहे गणपती पितळचा.
तर बरंचसं सामान आलेलं आहे, सगळं तुम्हाला दाखवत आहे. आणखी त्याच्यानंतर आहे, हां, शोकेसचं सामान आहे. हे रुखवताचं सामान म्हणजे सर्व देवघर, रुखवत, त्यानंतर आपलं जे छोटे छोटे म्हणजे देवघर धुण्यासाठी किंवा मग घरगुती वापरासाठी उपयोगी येतात देवपूजा सामान, तर त्यामध्ये रुखवताचं सामान असते सर्व. आणि विशेष म्हणजे किंवा जेव्हा नवरीन घरून सासरला जाते तर त्याच्या हिशोबानं सर्व जे सामान असतात किंवा तिला आठवण म्हणून किंवा मग तिच्या उपयोगी येईल असं सर्व सामान वगैरे देतात. त्यामुळे विशेष स्पेशल व्हिडिओ घ्या म्हटलं विशेष म्हणजे. आणखी असेल त्यामध्ये. हां हां, ते देवघरातले जे कापड असते ते चटई आहे ते ठेवायचे. हां, अच्छा, कृष्ण आणि गणपतीचं आसन आहे ते. आणि थोडंसं बरंच सामान आहे. आणि मित्रांनो बघा, अशा प्रकारचं थोडं फ्रीज वगैरे सेटअप केला आणि सर्व सामान व्यवस्थित TV वगैरे मामाने सर्व सेटअप करून दिलं. युनिट वगैरे पण आणून दिलं मामानीच. म्हणजे त्यांनी सामान वगैरे आलं आणि एक दिवस मामा राहून त्याने सेटअप वगैरे केलं. हां, आणि हे विशेष असते माहेरचा चुडा. तर याचं खूप महत्त्व वाटत असेल, खूप सोपं आहे, पण याचं खूप महत्त्वाचं असते. आणि माहेरचा जे असतात जवळपास चुड्यामध्ये 9 बांगडे असतात ना, तर पूर्ण 9 बांगडे असतात आणि प्रत्येक 9 बांगडीमध्ये वेगवेगळं जे असते ते सर्व लिहिलेलं असते त्यामध्ये आणि महत्त्वाचं असते प्रत्येक बांगडीचं, त्याच्या हिशोबाने असतात. आणि 1 2 3 4 5 6 7 7 पावलं पण त्याच्यामध्ये दाखवलेले असतात की कसं असते सप्तपदी वगैरे जे आणि माहेरचा चुडा वगैरे. तर याचं असं वाटते आपल्याला खूप फोटोमध्ये किंवा खूप साधं असेल, पण एवढं साधं नसते की आईवडिलासाठी जे चुडा असतात म्हणजे माहेरचा चुडा, तर ते अशा प्रकारचं असतं. आणि आणखी काय ते त्यामध्ये काय भांडे साधे बाकी आहेत ना, बाकी बाकी 5 भांडे असतात, सराटा, चम्मच आणि ग्लास वगैरे. तर हे सर्व भांडे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे, काय काय भांडे आले काय काय नाही, तर सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. पण परत एकदा म्हटलं की रुखवताचं सामान जे आहे तर हे चांगल्या प्रकारे दाखवून देतो तुम्हाला किंवा नेमकं काय. आणि विशेष म्हणजे तुम्हाला ओळख पण करून द्यावं, तर तुम्हाला ओळखमध्ये सांगितलेलंच आहे, राधिकाची ओळख करून दिलेली आहे. याच्या आधी पण सांगितलेलं आहे कुठले काय तिचं काय बोललं. आणि <laughs> लग्न झालं त्यानंतर मनीषा वहिनीनं यानं चांगल्या प्रकारचं बोलणं करून पण सांगितलं की कसं झालं. तर आमचा लग्नाचा जो प्रोग्राम होता तो चांगल्या प्रकारे म्हणजे बऱ्यापैकी चांगला पार पडला. आणि लगेच आम्ही आता जे असते फॅमिली वगैरे त्या हिशोबाने सर्व सुरुवात केलेली आहे. होती झाली, आई पण आहे आपल्यासोबत. तर आपल्या व्हिडिओमध्ये आता आजी दिसत नाही आहे, तर आजीची खूप आठवण येते आम्हाला पण, आणि आम्हाला असं वाटते की आजी आमच्यासोबत असावं. त्या दिवशी पण आजी चालली होती गावाला, तेव्हाच आईला पण रडू आलं होतं की बा आजी चालली. कारण जवळपास 15 ते 20 वर्ष मित्रांनो आजीनं आम्हाला सोबत केलेलं. कारण म्हणजे मी बाहेर गेलो किंवा काही गेलो तर जवळपास पूर्ण सोबत होते. त्याच्यामुळे आम्हाला आजीला खूप असं वाटते की आजी आमच्यासोबत असावं. तर चला, आजी तर तुम्हाला आता थोडंसं जर जालन्याला गेलो किंवा जालन्याला काही प्रोग्राम असेल तर आजी वगैरे येईल. आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये आजी जरी नसले तर नवीन पाहायला भेटणार आहे. राधिका राहणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये आणि आई पण राहणार आहे. दोघांचे व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि याच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं तुम्हाला, रामनं पण सांगितलं होतं की सोबत जोडीनं व्हिडिओ राहणार आहे आमची. तर त्याच्या हिशोबाने सर्व तुम्हाला शूट वगैरे दाखवा म्हटलं. काय लिहित आहे तू?
शब्द.
शब्द, किल्ली, गल्ली. अरे वा, मस्त शब्द लिहिला. पावसात ओला होऊन आला का काय तू?
नाही.
नाही, पाऊस चालू आहे ना बाहेर, ते काय पाऊस बाहेर चालू आहे. आणि विशेष म्हणजे अभ्यास पण चालू आहे आणि इकडं कार्टूनचं हे पण सिरियल पण चालू आहे. असं असते अभ्यास पोरांचा. पहिलेच कार्टूनची सिरियल लावली. हां, तर मित्रांनो, जवळपास आमचा हे प्रोग्राम जो होता व्हिडिओ आपल्याच याचा रुखवताचा, तर तो व्हिडिओ संपलेला आहे. पुढचा व्हिडिओ तुम्हाला स्पेशल दाखवणार आहे मी, काय वेगळा रेसिपी राहणार आहे किंवा मग कुठलं इव्हेंट राहणार आहे, तर ते तुम्हाला नक्की सांगणार आहे कुठला प्रोग्राम सर्व. आणि तुमच्यासोबत सर्व गोष्ट शेअर करणार मी. जवळपास जे जे आमचे प्रोग्राम होतील, जे जे इव्हेंट होतील, सर्व शेअर करणार. तो पण आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. जर तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये नवीन काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला नक्की फॉलो करा. फेसबुकला माझं पेज आहे विजय वऱ्हाडे व्लॉग्स, कारण तिथं थोडीशी तुमच्या सपोर्टची खूप आवश्यकता आहे. तुमचा जर सपोर्ट मिळाला तर आमचे लवकर 3K पूर्ण होईल आणि आम्हाला थोडंसं सहायता मिळेल तुमची. तर चला मित्रांनो, कंटिन्यू आमच्या व्हिडिओ बघा आणि काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय कर सर्वांना, तू पण बाय कर. हां, तर चला.